આઈ પૂજા ભવાની સ્વામી નાઈ પૂજા ભવાની પૂ દેવજ દર્શનાલા પંદરપુરલા દર્શના પ્રત્યેક દેશની જતો આય ને નિવડણક નિવડણુકીય કયા વિષય મારા આરક્ષણ તો પૂરતું નિયોજન કાય આસલ जबरदस्त सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील नुकत्याच विधानसभाच्या निवडणुकीत झाल्या आणि या निवडणुकीचे बहुमत मिळाले त्याच्यावर पण तरी संशय व्यक्त केला जात आहे ईव्हीएम संशय व्यक्त केला जातो आपल्याला काय वाटतं त्याबाबत खरंच ईव्हीएम याच्यामध्ये परिणामकारक निवडणूक आहे की ईव्हीएम चे झालं ते मला नाही माहिती कारण ज्यातलं माहिती नाही त्यात बोलू नये आणि मला ज्यातला माहित आहे त्या सोडी नसतं मग बरं पुढं कोणी असतो बरं बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणारे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणारे एखादेच बहुतेक असंही होऊ शकतं की हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणारे बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला विचार नाही की सामूहिक उपोषण आमर आंतरवालीतच करायचं आम्हाला नोकोशन आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं की मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी भाजप कडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आम्हाला पाठिंबा असणार आहे नाही शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर श्वासी कोणी झालं तर मुंडकर पाय देऊन आरक्षण घेणार फडणवीसला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा देणार का देता खरी कोण होत आहे कोण नाही का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाही त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलून उपयोग नाही पण एक मात्र की आम्ही आमचं अमरावस सामूहिक आमरानुपोषण आंतरवाल्य ठाम आहे परंतु वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे पण समाज समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल आंतरवालीच करायचं का मुंबईत करायचं नवीन पण मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झालं झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात सामूहिक आम्हाला नको आंतरवाली होणार आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक प्रश्न मराठी तिथं हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजावरती जी आपण उभं केली ती दिसली नाही त्याच्या काय आपल्याला वाटतं की वाटत त्याला काय कारण उघड आणि मैदानातच नव्हतं पाडून टाकले असते त्यांना दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कुणाच्या धावणेला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुर्खासारखा मी समाज कुणाच्या धावणेला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझं मराठीचे निमान होत्या आमदारांनी मराठी साथ नाही मग बघा त्याला कसं कस गचरा धरून बाहेर काढतील मराठी